इगतपुरी येथील ग्रामदैवत घाटनदेवी माता यात्रेनिमित्त इगतपुरी पोलीस स्टेशन, ग्रामीण रुग्णालय, प्रभुनयन फाउंडेशन, श्री साई समिती यांच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी वैद्यकीय अधिकारी प्रदीप इंगोले, प्रभू नवीन फाउंडेशनचे आनंद मवानी, अजित लुनावत, साई सहाय्य समितीचे अध्यक्ष राजूभाऊ देवळेकर, रामानंद बर्वे आदी उपस्थित होते. या शिबिरात पोलीस कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक तसंच यात्रेला येणारे भाविकांची रक्तदाब, शुगर अशा विविध आरोग्य तपासणी आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आरोग्यासंबंधित माहिती व उपचार करण्यात आले.
ठिकाणी आपण एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की ग्रामीण रुग्णालय इगतपुरी यांची जी टीम आहे, जे डॉक्टर्स आहेत आणि जो स्टाफ आहे, यांच्या वतीने ते लोक जे आहेत या ठिकाणी जे आहे टेस्ट करणार आहेत. त्याच पद्धतीने काही इन्व्हेस्टिगेशन सुद्धा ते लोक करणार आहेत. तर मी सर्व भाविकांना जे आहे, आमच्या या चारही आयोजक आहेत यांच्या वतीने सर्वांना एक आवर्जून विनंती करतो आणि आवाहन करू इच्छितो की सर्वांनी जे या मोफत आरोग्य शिबिराचं जे आहे या ठिकाणी स्वागत करा, या ठिकाणी जे आहे लाभ घ्यावा. व मी या ठिकाणी जे आहे लुणावत साहेब असतील, राजू देवळेकर असतील, यांच्या इनिशिएटिव्हने जे आहे, यांच्या प्राधान्यानेच हा कार्यक्रम जो आहे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर मी त्यांचे जे आहे या ठिकाणी जे आहे पोलीस स्टेशन इगतपुरी आणि नाशिक ग्रामीण दलाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि असे एक अध्यक्ष म्हणून जाहीर करतो की आजचं हे शिबिर जे आहे ते सुरू झालेलं आहे, त्याचं उद्घाटन जे आहे ते झालेलं आहे असं जाहीर करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
देवस्थान घाटनदेवी येथे श्री साई साई व प्रभुनयन या दोन ट्रस्टच्या वतीने आपण इथे एक आरोग्याचं शिबिर व त्यानंतर आपल्या ग्रामीण रुग्णालय इगतपुरी याच्या संयुक्त विद्यमाने इथे एक आपण एक शिबिर आयोजित केलेलं आहे. व या शिबिराचा उद्देश हा आहे की जे काही भाविक इथे येतात त्या भाविकांची ब्लड शुगर लेवल चेक करणे, त्यांचं ब्लड प्रेशर चेक करणे, तसेच त्यांना जर कुठला दुसरा आजार असेल तर त्या आजारावर आपल्याला इथे त्यांना औषधोपचार करायचे आहे. त्याकरिता मी माझी टीम, त्यामध्ये माझे लॅब टेक्निशियन, माझे डॉक्टर, फार्मसिस्ट, त्यानंतर माझे क्लार्क व सर्व आमचा ग्रुप कमिटी हे इथं आलेले आहे. तो मी असं सर्वांना आवाहन करतो आणि विनंती करतो की सर्वांनी या आरोग्य शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा व याच्यामध्ये जे काही तुम्हाला म्हणजे औषधोपचार करायचे असतील ते सर्व काही मुफ्त असतील.
यावेळी डॉक्टर दीपक कुमार, डॉक्टर पियुष वाघेरे, प्रवीण वाघ, अमिता पिंगळे, अश्विन कुमार अहिरराव, पूजा मंदडे, सुमित बोधक, समाधान खातळे, रोहन दगडे, गणपत खातले, शरद डोंगरे, वरुण दगडे, प्रवीण भटाटे, गोपनीय पोलीस निलेश देवराज, सर्व पोलीस कर्मचारी तसंच वैद्यकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या शिबिरात यात्रेला आलेल्या भाविकांनी मोठ्या प्रमाणात आरोग्य तपासणी करण्यात आली, तसंच उपचारही करण्यात आले. News bureau, news 7 Marathi, Igatpuri.